आज आपण करणार आहे पुरणपोळी. पुरणपोळीसाठी आपण पाव किलो डाळ घेतली आहे. आता हिला साफ करून घेऊया आणि आदान ठेवायला असे दोन तांबे पाणी घेतलेलं आहे. आता आपण आदान ठेवून घेऊया. हे पहा, आपल्या डाळीला आदान आलेलं आहे. पाणी ठेवलंय ना आपण डाळीसाठी, त्याला आदान आले. आता ही जी चणा डाळ आहे ना, हिला आपण तेल लावून घेऊया आणि छानपैकी शिजायला टाकूया. थोडंसं टाकायचं तेल आणि हे जे तेल आहे ना ते आपण डाळीला चोळून घ्यायचं. आता जवळजवळ आपल्याला अर्धा तास लागेल डाळ शिजायला. तर ही मी डाळ शिजायला टाकून घेते. मऊसूत डाळ शिजली ना पुरण छान होते. तेल लावल्यामुळं डाळीला उतू पण नाही येत आणि छान पण शिजते. हे पहा, टाकून घेतली आहे. आता अर्धा तास शिजवून घेऊया फास्ट गॅसवर. ही जी डाळ आहे ना आपण आता मिक्सरला लावून घेते. असं बारीक करून घ्यायची एवढी. तर मी करत आहे बघा अशी. हे पहा, अशी छान बारीक होते. मग यात आपण समप्रमाणात साखर मिक्स करून परत एकदा वाफेवर ठेवायची. हे पहा, हे पुरण वाटून घेतलेले आहे. एवढं पुरण त्याला एवढी साखर लागते. एक गिस गिलासाला थोडंसं कमी. या पातेल्यामध्ये पुरण काढून घ्यायचा आणि याच्यामध्येच ही साखर टाकायची. हे बघा, साखर आणि पुरण मिक्स करून स्लो गॅसवर दहा मिनटं वाफवून घ्यायचं, म्हणजे ही साखर विगरते. थोडा वेळ झाकून ठेवायचं. हे पाच थोडंसं जायफळ पण आपण याच्यामध्ये खिसून घालायचं. खाली एक दोन चिमूट बास, जास्त नाही टाकायचं. आणि थोडा सुंठ किसून घातला. आता आपण याला सगळं मिक्स करून घेऊया. हे पहा, सगळं मिक्स झालं ना, याला पाणी सोडलं साखरेला तर छान पुरण होईल आपलं.
आता पीठ चुरून अर्धा तास ठेवायचं, म्हणजे पीठ पण छान नरम होईल पोळ्या बनवायला. चला तर मग आता आपण पीठ चुरूया. हे पहा आपलं पुरण. आता यात थोडीशी बडीसोप पण घालून घेऊया, म्हणजे बडीसोपीचा छान वास येतो. जायफळ बडीसोप सुंठ घातलं ना पुरण छान होतं. बघा आपलं पुरण एकजीव झाले. आता त्याला आपण गार होऊ देऊया. छान बनलंय ना आपलं पुरण. फक्त पाच मिनटं वाफ घेतली, सगळं मिक्स झाले आता. चला आता आपण मग गॅस बंद करूया. पाच मिनटं झाकून ठेवूया. हे बघा, पाव किलो डाळीसाठी पुरण करतो ना आपण, तर दोन गिलास पीठ घ्यायचं. याच्या सात आठ पोळ्या होतील. आणि हे पहा आपलं एवढं पुरण तयार झालेलं आहे. मग या पिठामध्ये एक चमचा भरून मीठ घालायचं आणि एक दोन चमचे तेल घालून घ्यायचं, म्हणजे कसं पीठ छान नरम होईल आणि पोळ्या आपल्या मऊ लुसलुशीत होतील. हे पहा असं छान आपण पीठ मळून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालायचं, जसं लागेल तसं पाणी घालून. हे बघा, तर अर्धा तांबे पाणी याला बस होऊन जाईल. आपल्याला थोडं थोडं लागेल तसं पाणी घालायचं पिठामध्ये. हे पहा आपण पिठाचे छान गोळे करून घेतलेले आहेत. आता एक गोळा घ्यायचा आणि त्याची अशी पारी तयार करून घ्यायची आणि याच्यामध्ये आपण मोदकासारखं पुरण भरून घ्यायचं. असं पुरण भरलं की याचं तोंड असं दाबायचं आणि हे पूर्ण तोंड बंद करून घ्यायचं. हे तोंड बंद झालं, ही उलटी साईड आहे ना, ही खालच्या साईडला टाकायची. खाली थोडंसं पीठ टाकायचं आणि असं मस्त वरून थोडंसं टाकायचं आणि आपण हे पोळी लाटून घेऊया. खालून वरून पीठ टाकल्यामुळं काय होतं, छान पोळी लाटली जाते. अशी तयार करायची पुरणपोळी. पीठ लावल्यामुळं बघा चिटकत नाही, किती छान फिरते, मस्त झाली तयार पोळी. छान पोळी आपण भाजून घेऊया. खमंग दुधाबरोबर तूप टाकून साखर टाकून खूप छान लागते पुरणपोळी. ही पहा आपली आता पुरणपोळी भाजलेली आहे, छान भाजली आहे. ही पहा आपली पुरणपोळी छान फुगलेली आहे. आज नागपंचमी आहे ना, म्हणून मी पुरणपोळी बनवलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल पुरणपोळीचा तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. मी आपली पुरणपोळी बनवत आहे. कसं बनवायचं पुरणपोळी? छान पुरणपोळी बनली, अशी हातावर घ्यायची आणि अशी तव्यावर टाकायची.
बाय.